माननीय युवराज साईनाथ अभंगराव यांना वाढदिवसानिमित्त अनेक हार्दिक शुभेच्छा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळवत त्यांना नव्या दिशा, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक विजयभाऊ अभंगराव मित्रमंडळ, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर आम्ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये घुसून आम्हाला तयार आहोत. तुमच्या घरामध्ये घुसून सुद्धा तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, ही आमची तयारी आहे. आम्ही फक्त आम्हाला कशाही प्रकारचा
जरांगे पाटलांच्या किडनीवर सूज, चेहरा काळवंडला, निस्तेज झालाय. अनेक उपोषणं करून अगोदरच तब्येत नाजूक आहे. या लढ्यातील हे चौथे आमरण उपोषण. आज सहा दिवस झाले. पोटात अन्नाचा कण नाही, पाणी घेत नाहीत, उपचार सुद्धा घेत नाहीयेत. लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. निगरगट्ट सरकारला काहीच फरक पडत नाही अशी भावना व्यक्त होत असतानाच आज Antarwali Sarati येथे Manoj Jarange पाटील यांनी उपचार घ्यावेत यासाठी उपस्थितांनी आर्त विनवणी केल्याचं दिसून येत आहे. Manoj Jarange यांना दोन दिवसांपासून पोटात अन्न नसल्यानं पोटदुखीचा त्रास जाणवत आहे. तसेच त्यांच्या नाकातूनही रक्त आल्याचं वृत्त आहे. काल त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी त्यांच्या नकळत सलाईन चढवलं होतं, त्यामुळं त्यांची प्रकृती काहीशी स्थिर बनली होती. पण हे सलाईनही त्यांनी नंतर काढून टाकलं होतं. पण आता त्यांची प्रकृती आणखीनच ढासळली असून त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना काही घोट पाणी पाजण्याचा प्रयत्न केला. सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर त्यांनी पाणी घेतलं.
तर मनोजदादांनी तर आम्ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये घुसून आम्हाला तयार आहोत. तुमच्या घरामध्ये घुसून सुद्धा तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, ही आमची तयारी आहे. आम्ही फक्त आम्हाला कशाही प्रकारचा आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सवलती नाही, आम्हाला द्यायचा अधिकार
उपचार घ्या, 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 उपचार घ्या.